नमस्कार सर्वांना नमस्कार सर्वांना ऐक भिडू या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीस, ज्या जे लोकेशन आहे याचं बीकेसी ग्राउंड येथे बांद्रामध्ये. जर यामध्ये आपण इथे बघू शकत आहात की संपूर्ण महाराष्ट्रामधून पाचशे पेक्षा जास्त स्टॉल्स इथे लागलेले आहेत. याचं संपूर्ण व्यवस्था शासनाने केलेली आहे. संपूर्ण वातानुकूलित मध्ये याची व्यवस्था केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकत आहात, इथे वेगवेगळ्या अं, समूहाचे इथे वैविध्यपूर्ण इथे प्रोडक्ट्स इथे आयोजित इथे दाखवलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकत आहात. ठीक आहे, आज आपण इथे आलेलो आहोत. इथे एक एक विशेष असा एक समूह आपल्या इथे दिसलेला आहे, ज्याचा स्टॉल नंबर आहे बी एकशे एकसष्ट, ज्याचं नाव आहे वै- वैष्णवी स्वयंसहायता समूह, जो आ- आलेला आहे जिल्हा बुलढाणा येथून. तर आपण याबद्दल थोडी सविस्तररित्या माहिती घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार सर, माझं नाव रेणुका रेणुका पुरुषोत्तम बोरकर, राहणार दुसरदे, तालुका जाफराबाद, सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
तर ताई, मला हे सांगा, आपल्याकडे कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत? या गरम मसाले आहेत.
हे माझ्याकडे गरम मसाले सर. गरम मसाले आहे. हा, हे हा.
हे बघू शकता तुम्ही. यांचा स्वतःचा क्रांती मसाले हा जो ब्रँड आहे यांचा.
हे एसवी पावडर.
हा आहे यांचा येसवर येसवर पावडर आहे.
एसवार पावडर आहे. एसवार पावडर आहे. परत एक अं, हळद पावडर पण आहे.
हळद पावडर सुद्धा.
हळद पावडर पण आहे.
ओके.
चहा मसाला पण आहे सर.
चहा मसाला पण आहे याच्यामध्ये. यांनी यामध्ये एक, एक विशेष एक बाब अशी, यामध्ये यांनी यांचा क्यू आर कोड सुद्धा ऍड करून ठेवलेला आहे. जर तुम्हाला ऑर्डर जर द्यायची असेल तर तुम्ही या क्यू आर सुद्धा स्कॅन करून देऊ शकता.
हे चटणी पण बनवलेली आहे, लसण चटणी बनवलेली आहे.
लसण चटणी. ओके. ताई, मलाही सांगा, जर आमचे जे व्ह्युअर्स आहेत यांना घरपोच जर ऑर्डर जर पाहिजे किंवा ऑनलाईन पद्धतीने जर ऑर्डर जर द्यायची असेल तर त्यांच्याकडे अशी सु- अं, सेवा तुमच्याकडे उपलब्ध आहे का?
हा. उपलब्ध आहे सर.
तर यासाठी अं, काही आपला काही कॉन्टॅक्ट नंबर, संपर्क क्रमांक आहे का?
आपण त्यांना कॉन्टॅक्ट नंबर हे सर.
हा हा आमचा क्यू आर कोड आहे. याच्यामध्ये आप- आपण तुम्ही कुठे पण मसाला मागसाल, मग या- याला स्कॅन करायचा, आमचा नंबर आहे. तुम्ही आमच्या व्हॉट्सअपला येऊन जा. All over India, all over India आपण कुठे पण मागू शकतो.
okay. आणि ताई, तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर सांगा ताई.
माझा मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा शेहेचाळीस चौपन्न चौदा.
ओके.
घरपोच मिळते सर. ऑनलाईन मसाले आपण घरपोच तुम्हाला देऊ शकतो सर.
तर तुम्ही इथे बघू शकत आहात, इथे आपल्याला ऑनलाईन पद्धतीची सेवा सुद्धा इथे उपलब्ध करून दिलेली आहे. आणि इथे सर्व हे ताई, हे यामध्ये काही केमिकल्स वगैरे अं, टाकलेले आहेत का?
केमिक केमिकल्स नाहीये, कलर नाहीये, त्यात रासायनिक पदार्थ पण नाहीये, कोणतेच नाहीये. आपले हे घरगुती मसाले के- केलेले आहे सर तयार, आणि आवडेल सगळ्याला असे आपले मसाले सर.
ओके.
माझे मसाले याच्यामध्ये गेले, काय म्हणतात, अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये पण गेलेले आहेत, लंडनमध्ये पण गेलेले आहेत, युपी मध्ये पण पाठवले सर मसाले माझे. सगळ्यांना आवडले सर माझे मसाले. डबल डबल ऑर्डर येते. महालक्ष्मी सरस मध्ये आलेले, महालक्ष्मी सरस आले, इथे यायची संधी दिली सर.
आपल्या आता इथे जे मसाले आहेत बाहेरच्या देशामध्ये सुद्धा इथे गेलेले आहेत आणि यांच्या मसाल्याला खूप डिमांड आहे, कारण यांची मसाल्याची क्वालिटी इथे आम्हाला वासच दिसत आहे, खूप छान प्रकारचा इथे वास येत आहे. जर तुम्हाला जर हे जे प्रोडक्ट जर घ्यायचे असेल तर तुम्ही यांना ऑनलाईन जो ऑर्डर जो देण्यासाठी जो नंबर जो दिलेला आहे त्यावर सुद्धा संपर्क साधू शकता, किंवा जे प्रोडक्ट प्रत्येक जे पॅकेट्स आहे त्याच्या मागे हे जो क्यू आर कोड जो दिलेला आहे यामध्ये तुम्ही स्कॅन करून सुद्धा तुम्ही यांना ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. तर जर तुम्ही मुंबईत राहत असाल तर आवर्जून स्टॉल नंबर बी एकशे एकसष्ट ला भेट द्या आणि चांगल्या प्रकारचे मसाले घ्या.